प्रेम प्रेम या शब्दाच्या कितीतरी छटा आहेत. म्हणजे बघा, आईचं आपल्या लेकरावरचं प्रेम, भावा बहिणीचं प्रेम, प्रियकर प्रेयसीचं प्रेम, नवरा बायकोचं प्रेम, अशा अजून कैक छटा सांगता येतील. पण आज आपण काव्यातलं प्रेम पाहणार आहोत. हे प्रेम फक्त प्रियकर आणि प्रेयसीपुरतंच मर्यादित आहे. तसंही प्रेम करणं तेही उघडपणे आपल्या समाजाला मंजूरच नाही आहे. जणू काही तो गुन्हाच आहे. म्हणून इथे कवी राजा बडे म्हणतायत, प्रेम केले प्रेम केले प्रेम केले काय हा झाला गुन्हा, अंतरीची भावना सांगू कुणा सांगू कुणा, प्रेम केले प्रेम केले काय हा झाला गुन्हा. राजा बडे म्हणतायत की हा गुन्हा आहे का असा प्रश्न विचारतायत. पण विवा शिरवाडकर त्याचं उत्तर असं देत आहेत, नाही नाही नाही, प्रेम हा गुन्हा नाही, ते तर चक्क वरदान आहे. हे वरदानच आहे असं न म्हणता ते पुढेही जात आहेत. ते पुढे असं जाऊन म्हणतायत प्रेम हाच देव आहे. कसं ते बघा. प्रेम वरदान स्मर सदा प्रेम वरदान वरदान प्रेम वरदान स्मर सदा असे भवा हाची भगवान, प्रेम वरदान स्मर सदा प्रेम वरदान. आता हे वरदान आहे, भगवान आहे हे म्हटलं तरी हे प्रेम व्यक्त करणं जरा कठीण असतं. त्यामुळे प्रेम हे अबोल आणि अव्यक्त असतं किंवा असावं असा एक नियम आहे. तरी एका प्रेयसीचं मनोगत मात्र आपल्या समर्थ शब्दातून व्यक्त करता आहेत पी सावळाराम. ते काय म्हणतात बघा.
प्रेम तुझ्यावर करीते मी रे, प्रेम तुझ्यावर करीते मी रे, सांगितल्या विण ओळख तू रे, ओळख तू रे, प्रेम तुझ्यावर करीते मी रे. याच प्रेमाचं वर्णन सुप्रसिद्ध नाटककार कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर कसं करतायत ते आपण पाहूया. प्रेम भावे जीव जगिया नटला, एक चिरस प्याला, प्रेम भावे जीव जगिया नटला, एक चिरस प्याला, प्रेम भावे नसती भिन्न रस है, नसती भिन्न रस है, शृंगार राजा नवदलल्याला, प्रेम भावे जीव जगिया नटला, एक चिरस प्याला, प्रेम भावे. आता हेच कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर एका प्रियकराचं मनोगत कसं व्यक्त करतायत बघा. प्रेम सेवा शरण, प्रेम सेवा शरण, सहज जिंकी मला, मीच चुरीन चरण, मीच चुरीन. प्रेमात सुद्धा म्हणजे चरण चुरीन, अगदी पाय चेपीन तुझे, इतपत त्याचं ते प्रेम उतू चाललंय. मीच चुरीन चरण दास मी हो तुला, प्रेम सेवा शरण. प्रेमामध्ये तो एवढा शरण गेलाय की तो सगळी सेवा करायला तयार आहे, असं खाडीलकर म्हणतायत. अशा या वातावरणामध्ये हे प्रेम आपण बघत असताना इथे एक प्रेयसी आहे, तिला प्रश्न पडलाय, प्रेम ओळखायचं कसं? आता हे प्रेम कसं ओळखायचं हे शब्दप्रभू जगदीश खेबुडकरांच्या शब्दात आपण बघूया.
ती म्हणते, मी कशी ओळखू प्रीती, मी कशी ओळखू प्रीती, हे हृदय म्हणू की लेणे. प्रेमाला प्रेमाला उपमा नाही, हे देवा घरचे देणे, हे देवा घरचे देणे. प्रेमाला उपमा नाही यावर एक छान विनोद केला जातो. तुम तुम्हाला माहीत आहे तो? असं म्हणतात प्रेमा नावाच्या मुलीला उपमा मिळत नाही. हे गमत गमत म्हणून प्रेमा नावाच्या मुलीला उपमा मिळत नाही म्हणून एक जण अगदी सहजपणाने म्हणून जातो, प्रेमाला उपमा नाही. पुन्हा पुन्हा तो तेच म्हणतो, प्रेमाला उपमा नाही. हे ऐकून दुसरा एक चटकन उत्स्फूर्त म्हणून म्हणतो, हे देवा घरचे देणे, हे देवा घरचे देणे. इथे बहुधा देव नावाचे कोणीतरी बल्लवाचारी असावेत. असो, तर अशा तऱ्हेच्या या प्रेमाचं एखाद्या युवतीला त्या प्रेमामुळे काहीतरी भाग्य प्राप्त होतं, तर ती मग प्रेमाला सरळ सरळ प्रश्न विचारते, प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तू मला. प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तू मला. आत्तापर्यंत आपण प्रेमाचं एवढं कोडं कौतुक केलं अहो, परंतु प्रेम सगळ्यांनाच काही लाभतं असं नाही, कोणाचा तरी प्रेमभंग देखील होतो. तर इथे असाच एक प्रेमभंग झालेला तरुण आहे. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या शब्दात तो म्हणतोय, प्रेम हे वंचिता वंचिता, प्रेम हे वंचिता वंचिता, मोहना मज जीवनाचा, मोहना मज जीवनाचा, प्रेम हे वंचिता वंचिता, प्रेम हे वंचिता.
द्या कुणी आणून द्या, द्या कुणी आणून द्या प्याला विषाचा. प्रेम हे वंचिता वंचिता, प्रेम हे वंचिता. तर असा आहे या प्रेमाचा महिमा, सांगावा तेवढा थोडा, म्हणूनच इथेच थांबतो. आता तुम्हीच शोधा अशाच तऱ्हेची प्रेमावरची गाणी. धन्यवाद.